नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एकदम भन्नाट अशी रेसिपी दाखवणार आहे. सध्या पावसाचे दिवस आहे, आपल्याला असं चमचमीत एकदम खाऊ वाटतं, त्यामुळे मी आज तुम्हाला बटाट्याच्या पेटीसची रेसिपी दाखवणार आहे. जसे आपले बाहेर भेटतात त्याच्यावर खूप छान लागतात हे घरचे केले तर एकदम लेयर्स लेयर्स पडतात त्याच्या आणि खूप खुसखुशीत आणि खूप छान लागतात. तर चला बघूया. मी हा एक वाटी, छोटी एक वाटी मी हे मैदा घेतलेला आहे मैत्रिणींनो, व्यवस्थित गाळून घेतला होता मैदा मी. थोडंसं मीठ टाकून घेते मी यात आणि थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला, गारच तेल वापरायचं आहे. हे व्यवस्थित आता हे चोळून घ्यायचं आहे. एवढ्या पिठाला आपल्याला हे एक वाटी पीठ घेतलं आहे तर मी याला दोन चमचे, तुम्ही कमीत कमी दोन चम दोन चमचे तरी तुम्ही तेलाचा वापर करा. व्यवस्थित तेल चोळून घ्यायचं आहे आधी पिठाला. हे बघा, तेल छान चोळून झालं की हे बघा असं करून बघायचं आहे मैत्रिणींनो. आपली अशी थोडी थोडी अशी गोळी पडायला लागली का पिठाची, समजायचं आपलं मोहन एकदम बरोबर झालेलं आहे. आता आपल्याला पाणी टाकून व्यवस्थित गोळा मळून घ्यायचा आहे. आपल्याला मऊसरच गोळा भिजवायचा आहे, खूप असा घट्टसर गोळा भिजवायचा नाही मैत्रिणींनो. गोळा भिजून झालेला आहे बघा मऊसर एकदम. आता मी हे बाजूला ठेवून देणार आहे आणि आपल्याला जी पॅटीसला भाजी लागणार आहे ती आपण करून घेऊया. आता हे मी चार बटाटे घेतले होते मैत्रिणींनो, ते शिजवून घेतले, त्याचे सलपट काढून असे क्रश करून घेतलेले आहे. एक पळी मी कढईत तेल टाकून घेते. एक चमचा मी इथं जिरं मोहरी टाकते. दोन मी हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत त्या टाकून घेते. आता बटाटा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. अर्धा चमचा मी इथं लाल तिखट टाकते, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा काळा मसाला आणि चवीनुसार मीठ, भरपूर अशी कोथिंबीर. तुमच्याकडे जर वाटाणे असतील मैत्रिणीने तो वाटाण्याचा पण तुम्ही याच्यात वापर करू शकता. आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आता ही भाजी सगळी. आपली पॅटीससाठी भाजी रेडी झालेली मैत्रिणींनो. दोन चमचे मी इथं कॉर्नफ्लॉवर घेतले आणि दोन चमचे मी मैदा घेतला आहे मैत्रिणींनो. आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि यात आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. हे तेल असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. हे बघा अशी पेस्ट करून घ्यायची आपल्याला कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याची तेल टाकून. तुम्ही तूप पण वापरू शकता, मी तेल टाकलं आहे मैत्रिणींनो.
तेल टाकून मी हा गोळा थोडासा मळून घेते. आपल्याला पूर्ण गोल एक पोळी लाटून घ्यायची आहे, अशी पूर्ण मोठी अशी मोठी पातळसर पोळी लाटून घेतली का मैत्रिणींनो, ही पेस्ट असते ना आपली, यावर टाकायची आपल्याला आणि अशी कोट करायची पूर्ण चारी बाजूने. हे जे लावतोय मैत्रिणींनो याच्याने आपले एकदम लेयर्स छान पडणार आहे. आणि आपण हे कॉर्नफ्लॉवर टाकतोय थोडंसं. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर कमी असेल तर तुम्ही मैद्याचा पण वापर करू शकता. आता हे बघा असं वाळायचं आहे आपल्याला. जे मी करते त्या प्रकारे तुम्ही फॉलो केलं तर एकदम प परफेक्ट येतील तुमचे पॅटीस. हे बघा या प्रकारे. आणि हे आपल्याला असं वाळून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला असं दाबून सण व्यवस्थित, जास्त नाही दाबायचं, थोडंसं दाबून आपल्याला याचं असं स चौकोनी चौकोनी जसं थोडं पातळ करायची हे. परत आपण यात लेअर चढवलेले आहे. तर आपल्याला हा गोळा आता थोडा मोठा करायचा आहे. या प्रकारे मी असं थोडंसं क लाटून घेतलेलं आहे मैत्रिणींनो. आता आपल्याला याची काट काढून घ्यायची. आणि बघा तुम्हाला जेवढे ज्या आकारात करायचे त्या आकारात तुम्ही पॅटीस पाडू शकतात. मी बघा अशी पाडते. हे बघा अशी करून घेतले मी. आता हे आपल्याला जे हे काठ आहेत हे काढून घ्यायचे. मी बघा असे मोकळे करून घ्यायचे सगळे. बाकीचे तुकडे मी बाजूला ठेवले आणि हा एकच तुकडा घेतला मैत्रिणींनो. थोडासा प्रेस करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि यात आपल्याला आता भाजी भरायची आहे. बघा मैत्रिणींनो भाजी भरायची आपल्याला यात. आणि हे आपल्याला असं थोडंसं जी आपण ती पेस्ट केलेली आहे ती थोडंसं चारी बाजूने लावून घ्यायची आहे आणि कोट करून घ्यायची, अशी पॅक करायची आहे आपल्याला. याचं तोंड पॅक करायचं आहे. हे बघा आपला पॅटीस तयार झालेला आहे एक. हे तोंड आपल्याला त्याचं पॅक करून घ्यायचं आहे. याच्या चारी बाजूने मी असं काठाने ती पेस्ट लावते. हे बघा असे पॅक करून घ्यायचे आहे आपल्याला. मी छोट्या मिनी आकाराचे करते, तुम्ही साईज मोठी पण घेऊ शकता. बघा पॅक झालेले असे मी सगळे बनवून घेते आता. मैत्रिणीनो पॅटीस आपले तयार झालेले आहे. आता आपण तळायला घेऊया. तळण्यासाठी मी कढाईत तेल ठेवून घेतलेलं होतं. हे बघा तेल छान तापले. तेल आपल्याला तापून बारीक गॅस करायचा आहे, मीडियम. आपल्याला मीडियम गॅसवरच तळायचे पॅटीस, कारण आहे ना त्याचे लेअर आपल्याला छान दिसायला पाहिजे, त्यामुळे आपण बारीक गॅसवर तळून घेणार आहोत.
एका बाजूने छान गोल्डन ब्राऊन झालेले मैत्रिणींनो, आता आपण पलटून घेऊया. मी तुम्हाला त्याच्या लेयर्स झाल्यावर दाखवणारच आहे. तेव्हा किती छान लेयर्स आलेले आहे, एकदम मस्त. तर आपण दोघं बाजूने छान होऊ द्यायचे आहे, पण आपल्याला बारीक गॅसवरच होऊ द्यायचे, तेव्हा आपल्याला एकदम सुंदर खुसखुशीत आणि एकदम लेयरदार दिसणारे आपले पॅटीस. आता दुसरी बाजू व्यवस्थित भाजून घेऊया. मैत्रिणींनो, आपले पॅटीस छान दोघी बाजूने तळल्या गेलेले आहे. आता मी हे काढून घेते. पॅटीस सगळे तळून झाले मैत्रिणींनो. बघा किती छान लेयर्स पडलेले आहे आपल्या पॅटीसला. हे बघा, हे बघा. तर आता मी याच्यासाठी याच्याबरोबर खाण्यासाठी मी एक चटणी तयार करून घेणार आहे. हा मी पुदिना घेतलेला आहे, ही कोथिंबीर घेतलेली आहे मी थोडीशी, चार पाच पाकळ्या मी लसणाच्या घेतलेल्या आहे, तीन मिरच्या घेतल्या आहे छोट्या, आणि चवीनुसार मीठ टाकून घेते. आणि मी ही चटणी वाटून घेणार आहे. त्यात अर्धवट वाटली की थोडंसं पाणी ॲड करायचं आहे मैत्रिणींनो, आणि मग परत वाटून घ्यायची आहे. हे बघा, मी वाटून घेतलेली आहे, त्यात थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि परत एकदा एकदम बारीक अशी वाटून घ्यायची आहे आता आपल्याला परत. पुदिन्याची चटणी रेडी झालेली आहे मैत्रिणींनो आपली. तर आपली बटाट्याची पॅटीसची रेसिपी तयार झालेली आहे मैत्रिणींनो. बघू शकता तुम्ही किती छान लेअर लेअर पडलेले आहे आणि खूप खुसखुशीत झालेले आहे. बारीक गॅसवर व्यवस्थित तळले की खुसखुशीत पण होतात आणि लेयर्स पण पडतात, आणि त्याच्याबरोबर ही चटणी खूप टेस्टी आणि खूप भारी लागतात. तर नक्की ट्राय करा या पद्धतीने पॅटीसची रेसिपी माझ्या पद्धतीने. माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.